मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाप्रसंग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज काशी यात्रेहून वापस येताना हरदा इथे चांगले 1.5 वर्ष मुक्कामाला होते. त्यावेळेला घडलेला एक मजेदार आणि सगळ्यांना बोध देणारा असा एक प्रसंग आज आपण पाहूयात. वऱ्हाड म्हणजेच विदर्भाच्या बाजूला राहणारे एक साधू काशी यात्रेला जात असताना वाटेत हरदा इथं उतरले. त्यांची आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची भेट व परत भेट झाली. पुन्हा एकदा ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटण्याकरता आले असताना बराच वेळ बसले. बोलता बोलता संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा विषय निघाला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले की श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचा अवतारच. कुरुक्षेत्रावर ते गीता सांगणारे भगवान श्रीकृष्ण कपडे बदलून ज्ञानेश्वरी सांगायला आले. दोघात मुळीच फरक नाही. त्यावेळेला ते साधू म्हणाले की आम्ही तर श्री ज्ञानेश्वर महाराजांना आमची आईच मानतो. आमची त्यांच्यावर ते खूप श्रद्धा आहे आणि त्यांची आमच्यावर पूर्ण कृपा आहे. आमचे सर्व हट्ट ते पुरवितात. आम्ही जर आज रेड्याकडून वेद बोलण्याचे मनात आणले तर ज्ञानेश्वर माऊली तो हट्ट देखील पुरवितील. कलियुगात रामोपासना काही इतकी फलदायी नाही. हे शब्द ऐकल्यावर देखील श्री ब्रह्मचैतन्य महाराज अगदी शांतपणे आणि प्रेमाने त्यांना म्हणाले, छे छे, आपण असं बोलू नये. रेड्याकडून वेद वदविणं हे श्री ज्ञानेश्वर महाराजांनाच शक्य होतं. शिवाय त्यांचा काल, त्यांची परिस्थिती, त्यांचा हेतू, त्यांचा अधिकार आणि त्यांचा रेडा देखील सर्वच निराळ होतं. मी त्या गोष्टी करीन असं आपण म्हणू नये.
आणखीन बराच वेळ बोलणं झालं, बरंच बोलणं झालं, तरी ते साधू महाराज काही केले ऐकेनात. ते पुन्हा पुन्हा म्हणाले, आम्ही बरोबर रेड्याकडून वेद बोलू. यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज देखील म्हणाले, तुमचा रेडा वेद बोलेल तर आमचा कुत्रा रामराम तरी खास म्हणेल. हे संभाषण होताना गावातली काही प्रतिष्ठित मंडळी त्यावेळेला हजर होती. त्यांच्यात एक मोठे हुशार पण तितकेच उपद्व्यापी वकील उपस्थित होते. त्या वकिलांनी दुसऱ्या दिवशी सकाळी एक कुत्रा धरला, त्याच्या गळ्याला साखळी बांधली आणि मंदिरात दारात त्याला बांधून ठेवला. मग तो येऊन श्री महाराजांना म्हणाला, महाराज, मी कुत्रा आणलाय, त्याला रामराम म्हणायला लावा. आता हे ऐकून आणि तो कुत्रा पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराज मनापासून हसले आणि त्यांना बोलले, अहो, तुम्ही वकील असून असे कसे मला करायला सांगता? काल आपलं जे ठरलं आहे ते तुम्ही बरोबर समजावून घ्या. माझा कुत्रा रामराम म्हणेल ही गोष्ट खरी, पण केव्हा? त्यांचा रेडा वेद बोलेल त्यानंतर. म्हणून तुम्ही आधी त्यांच्याकडे जा, त्यांच्या रेड्याकडून वेद बोलून घ्या आणि मग माझ्याकडे या. वकिलाला श्री महाराजांचं म्हणणं पटलं आणि तो त्या साधूंच्याकडे गेला. त्यांच्यापाशी बरीच भवती न भवती होऊन मूळ मुद्द्याविषयी काहीच निश्चित निकाल लागेना, म्हणून तो निराश होऊन पुन्हा श्री महाराजांच्याकडे आला. त्यांचं म्हणणं एकच, माझा कुत्रा रामराम म्हणेल असे शब्द सर्वांसमक्ष तुम्ही बोलला, ते शब्द आता खरे करा. श्री महाराजांनी त्याला परत त्या साधूंच्याकडे पाठविला. तिथं त्यांची बाचाबाची झाली व तो परत आला. संध्याकाळची वेळ होऊन दिवे लागले होते. ते गरीब बिचारे कुत्रे सकाळपासून संध्याकाळपर्यंत दारात बांधून ठेवलेले होते आणि मंदिरामध्ये रामाच्या समोर श्री महाराज आणि तो वकील या दोघांचा सारखा संवाद चाललेला होता. बोलण्याच्या ओघामध्ये त्याला गुंगवून श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदम म्हणाले, का हो वकील साहेब, पुराणातल्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे का? वकिलानं उत्तर दिलं, छे, मुळीच नाही. श्री महाराज पुढे म्हणाले, अहो, रामाने अंगदाला रावणाकडे शिष्टाईला पाठविले असे रामायणात वर्णन आहे. यावर वकील म्हणाले, महाराज, अहो अंगद हा माकड होता, माकडाला माणसासारखं कसं बोलता येईल? पुन्हा श्री महाराज बोलले, परंतु राम हा भगवंताचा अवतार होता. वकिलानं उत्तर दिलं, अवतार झाला म्हणून काय झालं, जनावराला बोलता कसं येईल? तेव्हा श्री महाराज हसले आणि त्याला बोलले, कसा उलटा न्याय आहे बघा, जनावराला माणसासारखं बोलता येणं अशक्य आहे असं तुम्ही एकीकडे मोठ्या जोरानं सांगता आणि पुन्हा दुसरीकडे तुम्हीच कुत्र्याला राम म्हणायला लावा असा आग्रह मला करता.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे रामरायाला देखील जे करता आलं नाही ते तुम्ही मला रामाच्या या दीनदासाला करायला सांगता, हे काही सरळ विचाराला पटणारं नाही. त्यावेळेला मात्र वकिलाची मती गुंग होऊन गेली. क्षणभर तो गप्पच बसला, परंतु लगेच श्री महाराजांना अडविण्यासाठी बोललाच, महाराज तो कुत्रा जाऊ दे आणि त्याचं रामराम बोलणं राहू दे, आपण हे सांगा की श्री ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याकडून वेद वदविले ही गोष्ट खरी आहे किंवा नाही? यावर श्री महाराज म्हणाले, ही गोष्ट निस्संदेह खरी आहे, पण माझं सांगणं इतकंच की श्री ज्ञानेश्वर महाराज हे प्रत्यक्ष भगवंताचा अवतार असल्यामुळे त्यांनी ज्या गोष्टी केल्या त्या आपण देखील करू असं म्हणणं अगदी अयोग्य आहे. यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बराचसा उपदेश त्या वकिलाला केला. तो उपदेश आपल्या सगळ्यांकरता सुद्धा लागू आहे. महाराज म्हणाले, ज्याच्यावर भगवंताची पूर्ण कृपा झाली आणि ज्याला भगवंताशी अनन्य होण्याची युक्ती साधली त्याला चमत्कारांची किंमत राहणार नाही. असे जरी खरे तरी त्याच्या हातून चमत्कार घडणार नाहीत असेही नाही, परंतु मी अमुक चमत्कार करीन किंवा मी तो आत्ताच्या आत्ता करतो असे मान अभिमानाचे चिन्ह त्याच्याजवळ असणार नाही. लंकेमध्ये रावणाच्या बंदिवासात अशोकवनात सीता असताना तिच्या सान्निध्याच्या प्रभावामुळं तिथली झाडं, पक्षी आणि दगड या सर्वांना रामनामाचं प्रेम लागलं होतं असं वर्णन आहे. रामनामाचं प्रेम आणि भगवंताचं प्रेम ही दोन्हीही एकच आहेत. आता या सगळ्या गोष्टी राहू द्या, त्या कुत्र्याऐवजी तुम्ही स्वतः राम राम म्हणायला आरंभ केव्हा करणार ते मला सांगा. वकील म्हणाला, महाराज आपण मला म्हणायला शिकवाल तेव्हा. श्री महाराजांनी त्या वकिलाला दुसऱ्याच दिवशी रामरायाच्या पूजेनंतर रामनामाचा अनुग्रह दिला आणि ते वकील साहेब रामनामानुग्रहित झाले आणि रामनामाचं मोठं अनुष्ठान श्री महाराजांच्या हातून त्यांच्या जीवनात घडून त्यांचं कल्याण झालं. खरोखर साधू संतांच्या गोष्टी, पुराणातल्या गोष्टी या आपण करू म्हणल्याने आपल्याच्यानी होणं खरंच शक्य नाही. त्या गोष्टींमधली बोधाची जी गोष्ट आहे तेवढी मात्र आपण घ्यायची असते. त्या गोष्टीमधला जो उपदेश आहे तो उपदेश आपण स्वीकारायचा असतो. आपण देखील श्री महाराजांनी आपल्याला जो रामनामाचा अनुग्रह दिलाय, नामानुसंधानाचा अनुग्रह दिलाय, नामस्मरणाचा उपदेश केलाय, तो आपण तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करूयात.
महाराजांच्या चरित्रातला आजचा हा कथाभाग तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि आपण सर्वजण आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा श्री महाराजांच्या चरित्रातला एक नवा भाग घेऊन आपल्या सगळ्यांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.